बोला की.
हॅलो.
हा, बोला.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
अहो, मी ते तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज केला होता, त्याचा काय रिप्लाय दिला नाही साहेब.
कॉल केलता का मेसेज पाठवायच्या आधी?
हा.
मेसेज पाठवायच्या आधी कॉल केला होता का?
नव्हता केला. मी ते व्हिडिओ युट्यूबला बघितलं तुमचं.
बर.
त्याच्यानंतर मी म्हटलं जरा आपल्याला पण जरा काहीतरी करावं असं वाटतंय.
बर बर बर.
तर आपल्याला एवढं म्हणजे मी पण आहे शेतकऱ्याचाच मुलगा.
बर.
तर बऱ्याच दिवस झालं नोकरी करतोय, तर काय आपलं स्वतःच काहीतरी केलेलाचा फायदा आहे.
बर.
नोकरीमध्ये किती दिवस नोकरी करत राहणार?
बरोबर बरोबर हा.
तर मी जेव्हा शाळेला होतो तेव्हा मग होते आमच्याकडे जनावर वगैरे, दोन बैल वगैरे होते.
बर.
तर आता कसं चुलत भावानं वगैरे आपलं स्वतःच पोल्ट्री फार्म वगैरे, गोट फार्म वगैरे केलंय.
बर.
तर म्हटलं आपण पण काहीतरी जरा ट्राय करावं. तर मला ते मी एक व्हिडिओ बघितला होता, ते सोलापूर साईडचा होता.
बर.
ते पण आपलं खिल्लार गायमध्ये म्हणजे आहे लय फायदे आहेत ते. आपण काय आपण शेतकरी म्हणजे आपल्याला माहित आहे, पण कसं आपलं घर वगैरे चालण्यासारखं काय होईल का असं, म्हणजे तुम्हाला तर नॉलेज आहे त्या गोष्टीचं म्हणजे.
मग तुम्ही आता म्हणजे नवीन प्रवेश करणार आहे त्या गोष्टीत
हा हा हा.
आणि त्याबद्दल मार्गदर्शन पाहिजे.
हो हो.
आणि त्याच्यासाठी माझी निवड का करताय, म्हणजे आपली भेट नसताना?
अहो, तुमचा व्हिडिओ बघितला मी. एक लहान मुलगा जर का शाळकरी, मग शाळकरी म्हणजे तो कॉलेज वगैरे, ते त्याच्याबरोबर तुमचं संभाषण चालू असतानाचा तो मी व्हिडिओ बघितला.
बर. बर.
तर त्याला म्हणजे चांगलं तुम्ही ते गाईड करत होता.
बर.
आता एवढं लहान पोरग जे कॉलेज करत असलेलं पोरग एवढं चार पाच गाय वगैरे सांभाळते, तर आपल्याला काय प्रॉब्लेम आहे?
बर.
आपण पण करू शकतो.
फक्त गुरु पाहिजे.
हा
फक्त गुरु पाहिजे.
हा हा.
गुरुशिवाय पर्याय नाही.
हो हो हो.
नाव काय आपलं?
मी संतोष आनंदा साळुंखे. माझं गाव आहे इकडं पाटण तालुका, जिल्हा सातारा, कराडाच्या आतमध्ये आहे इकडं.
गाव कोणतं प्रॉपर?
तामिने तामिने.
बर बर बर.
तुमचं गाव कोणतं? मंगळवेढा?
हो, तांडोर तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
सोलापूर मधलं आहे का तुम्ही?
होय, सोलापूर जिल्हा.
अच्छा अच्छा अच्छा. तुमच्या इकडे कसं जमीन वगैरे चांगलं असल्यामुळे ते चारा वगैरे व्यवस्थित होतोय तिकडं.
आणि आमच्याकडचं वातावरण कोरड आहे.
नाही, आपल्याकडे कसं पाऊस वगैरे असतो, पावसाळी पाऊस आता जो चालू आहे ना पाऊस, तो आपल्याकडे चालू आहे.
हा.
आणि रान वगैरे आपल्याकडे खूप म्हणजे असे मोकळीच रान आहेत.
हा.
फक्त आता काय शेतकरी शेती जास्त करत नाहीत आमच्या इकडं.
बर बर बर.
त्यांना काय नोकरी करूनच पैसा पाहिजे.
हा हा हा.
पण त्याच्यापेक्षा स्वतःच भांडवल काहीतरी असेल बाबा, समजा 30 एक हजार जरी गावाला आपल्याला स्वतः भेटले स्वतःच्या ह्याच्या का ह्याच्यातून, तर ते फायदा आहे ना.
हा हा हा. बरोबर, हे कळलं पाहिजे.
कारण हे नोकरीच नाही बरोबर हो. मी बघितलं आता झालं 16-17 वर्ष झालं नोकरी करतोय.
बर.
पण ते काय मतलब नाही. हे आपलं स्वतःच कसं शेती करत आपला स्वतःचा जोडधंदा, त्याच्यामध्ये खूप फायदा आहे. आणि पुढच्या पिढीसाठी महत्वाचं म्हणजे मला काय आता आमचं समजा आता आपलं आयुष्य असंच गेलेलं आहे, पण पुढच्या पिढीसाठी काहीतरी करायचं आहे मला.
मला सांगा, नोकरीत पडायच्या आधी हा सल्ला कोण देतं का?
हा.
नोकरीत आपण ज्या वेळेला प्रवेश करतो, नोकरी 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 म्हणून नोकरीच्या मागे लागतो, बरोबर?
हा. हा.
त्यानंतर असा नोकरीत जायच्या अगोदरचा सल्ला कोण देतं का कधी?
नाही ना.
हा.
नाही ना कोण देत. आता काय सगळीकडे तेच चालू आहे ना.
मग
आता काय नोकरीशिवाय पर्याय नाही असं आपण बोलतो. पण आपण कसं आता प्रत्येक वेळा म्हणजे सगळं नोकरीच करत राहिलो तर मग पुढच्या पिढीनं पण ते आपल्यासारखंच राबायला लागेल कुठेतरी. त्याच्यापेक्षा
प्रत्येकाच्या आई वडिलांच्या डोक्यात पण फिटच आहे आणि प्रत्येक मुलांच्या आणि मुलींच्या डोक्यात सुद्धा फिटच आहे की बाबा नोकरी केल्याशिवाय जगू शकत.
हा.
तर त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळी दुनिया आहे
हा हा हा.
ह्याची जाणीव करून देणारा पाहिजे का नको कोणतरी?
हो हो हो. बरोबर बरोबर.
म्हणजे असं नवं असं, तसं नवं तसं,
हा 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 हा.
त्याचा उलगडा करून सांगणारा कोणतरी रक्ताच्या नात्यात पाहिजे का नको?
हो हो. गाईड करणार कोणतरी पाहिजे ना आपल्याला.
आणि प्रत्येक आई वडिलाला जन्म दिल्यानंतर गाईड करता येतेच असं नाही.
हम्म हम्म हम्म
प्रत्येक आई वडील आपल्याला ती योग्य मार्ग दाखवतील असं नाही.
हम्म, बरोबर बरोबर.
आणि प्रत्येक आई वडिलाकडून
हम्म हम्म हम्म.
मोठं झाल्यानंतर ज्या वेळेला आपण शहाणं होतो त्यावेळेला कळतं, अरे आपल्या आई वडिलाकडून हे शिक्षण आपल्याला मिळालं नाही.
हा हा हा. अच्छा अच्छा अच्छा. बरोबर.
मोठं झाल्यावर मग वाटतं.
हा, बरोबर बरोबर.
आता तुम्हालाच वाटतं नोकरीतून ह्या वर्गात यावं, बरोबर आहे?
बरोबर आहे.
हेच तुम्ही त्या क्षेत्रात जाताना आई वडिलांनी कधी कल्पना दिलेली असती का सविस्तर या गोष्टीच्या?
बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण त्यांनाच कोण गुरु कमी असतो परत, म्हणजे मी नावं ठेवत नाही.
हो हो. हा बरोबर, त्यांना म्हणजे कुणीतरी मार्ग दाखवला असता तर त्यांनी ते केलं असतं.
हा.
मग त्यांना सुद्धा हे नोकरीच्या बाबतीतलाच मार्ग दाखवणारी माणसं सापडली होती ना.
हो हो, बरोबर आहे.
म्हणजे समाजात किंवा माणसाच्या आयुष्यात जन्माला आल्यानंतर संगत आणि गुरु महत्वाचा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता एखाद्या आई वडिलाच्या पोटी मुलं चांगली जन्मलेली असतात, मात्र त्यांना नोकरीची ओढ नसते.
हम्म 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 हम्म.
त्यांना आई वडिलासाठी काहीतरी करायचं असते किंवा आई वडिलांच्या सोबत राहून काहीतरी करायचं असते.
बरोबर आहे.
मात्र ती आई वडील इतर नोकरीवाल्यांच्या संपर्कात असतात,
बरोबर.
इतर पगारदारांच्या संपर्कात असतात.
बरोबर.
आणि तेच आई वडील समाजातल्या गोष्टी ऐकून पूर्ण त्याच्यात असे हे झालेले असतात, एक मिलन झालेले असतात ते विचारात.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
म्हणून ते आई वडील आपल्याला जे पाहिजे तो सल्ला देतील असं नाही.
बरोबर आहे.
म्हणजे हा फरक आहे प्रत्येक आई वडिलांच्या मध्ये.
बरोबर.
हा, त्यामुळं तुमचं प्रथम आभार मानतो की आयुष्यातल्या वळणावर आल्यानंतर हा योग्य प्रश्न सुचला पाहिजे, मुद्दा सुचला पाहिजे, शंका सुचली पाहिजे,
बरोबर. धन्यवाद, धन्यवाद.
मनात आलं पाहिजे, नेमकं आपल्या डोक्यात आलंय ना, आपण कोणाला तर विचारलं पाहिजे.
बरोबर आहे.
समजा आता मला अमुक आमच्या गावाला जायचं, आई वडिलांना विचारलं पाहिजे मी ह्या गावाला जाणार आहे, जाऊ का?
बरोबर आहे. तुमचं पण प्रथम धन्यवाद तुम्ही कॉल रिसिव्ह केल्याबद्दल. कारण हे असे युट्यूबला जे म्हणजे चॅनलवरती जे ॲड वगैरे असते किंवा व्हिडिओ बनवलेले असतात, कदापि ते म्हणजे जास्त करून नाहीत रिस्पॉन्स देत. पण तुम्ही कॉल वगैरे उचललेला आहे माझा.
बरोबर. नाही, माझं कर्तव्य आहे, मी ज्या मनाने माझं कर्तव्य करतोय ते पार पाडावं लागते मला.
बरोबर आहे.
कारण आज मला पण वाटते ना माझ्या हातनं चांगलं घडावं, कोणतरी चांगलं ऐकावं, चांगलं वास्तवमध्ये उतरवावं कोणतरी.
बरोबर आहे.
मला कोणतरी येड म्हणतच असते ना,
बरोबर आहे. बरोबर.
मग त्याला आपल्याला टक्कर देण्यासाठी आपल्याला जे घडवायचं तो प्रतिसाद देणं गरजेचं आहे ना.
बरोबर आहे.
समजा त्यातून तुमचं चांगलं झालं.
बरोबर.
माणसाच्या आयुष्यात पैसा असतो, प्रॉपर्टी असते, निर्जीव प्रॉपर्टी असते, निर्जीव संपत्ती असते, माणसं असतात, आई वडील असतात, नातेवाईक असतात, भावकी असते, गावकी असते, बहिणी असतात, भाव असतो, बाप असतो, आई असते, सगळं असतं.
बरोबर. हा हा हा.
पण जे पाहिजे ते आपल्यापर्यंत पोहोचवणारा नसतो.
बरोबर आहे.
मग तिथं जर नसेल तर स्वतः कोणाला तर गुरु करून घेतल्याशिवाय जमत नाही.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे.
आणि गुरु करून घेण्यासाठी आधी आई वडिलांनी जन्म दिल्यानंतर चांगलं वळण लावलं पाहिजे.
हम्म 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 हम्म. बरोबर आहे.
आई वडिलांनी चांगला संस्कार शिकवलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे मगाशी मी बोललो ना, असं नव असं, असं नव असं, तसं नव तसं, ह्या गोष्टींची चर्चा मित्राच्या नात्यानं केली पाहिजे मुलांच्या सोबत वयात आलेल्या.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे.
हे घडत नाही.
घडवावं लागतंय.
त्याचा मुलगा लाख रुपये पगार कमवतो ना, तू पण लाख रुपयेच कमवलं पाहिजे.
<laughs> बरोबर.
मला 2 लाख पगार आहे ना, मला तू माझ्यापेक्षा 10,000 पगार तुझी जास्त झाली पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणजे ह्या लोभी विचाराचे बाप या समाजात आहेत ना, त्यामुळं नैसर्गिक बदल घडवणारा जो मुलगा असतो ना, मूळ स्वरूपानं जगणारा जो मुलगा असतो ना, त्याला वेग येत नाही पुढं.
हा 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 हा. बरोबर आहे. बरोबर.
आणि तो पगार, ती माणसं, ती पैसा, तो संसार, तो परपंच, तो वेग आणत नाही, तो मागे खेचतो.
बरोबर. बरोबर आहे.
जे मला अनुभवलं मी ते सांगितलं. मला माहित नाही तुमचं लग्न झालंय का न झालंय, पण मला जे तुम्हाला द्यायचं आहे ते देतो.
नाही नाही, माझं लग्न मी ओळख सांगतो. माझं लग्न झालंय, मला दोन मुले आहेत.
हा हा.
एक भाऊ आहे.
बर.
वडील वगैरे आहेत.
हा हा हा.
पण कसं आहे, मी तर बरेच दिवस झालं माझा प्रयत्न चालू आहे की काय नाही तरी काहीतरी करायचं.
हा हा हा.
आता माझ्या लहान भाऊ जर का डेअरिंग करतोय, म्हणजे चुलत भाऊ, चुलत्याचा मुलगा,
हा.
की बाबा त्यानं पोल्ट्री फार्म वगैरे आता सुरुवात केली त्यानं शेड बीड करून, तर म्हणलं यार आपण पण का नाही करू शकत?
बर. बरोबर बरोबर.
किंवा गावाला राहून जर का 25-30 हजार कमवलेले शहरातले 50,000ला टक्कर देणार आहेत.
बरोबर बरोबर.
आणि दुसरी गोष्ट आपलं स्वतःच हो, स्वतःच म्हणजे स्वतःच असतं, स्वतःचा मालक आपण.
आणि सोबत निसर्गाच्या स्वच्छ सानिध्यामध्ये आपण,
हो हो, मोकळी हवा.
निसर्गाच्या स्वच्छ
हो हो.
वातावरणात आपण जगतो. हे गावाकडे 20,000 का महत्वाचे माहिती आहे का?
हा हा हा.
शहरातल्या 50,000 कमवलेली जी संपत्ती असती का,
हा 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 हा.
एकदा आपलं शरीर लवकर संपत चालल्यानंतर आपण दवाखान्यात झेलपाडे घालतो ना,
हा, ते तिकडे जातात सगळे.
50 पेक्षा डबल जातात.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही,
गावाकडे 20 मिळतात ना,
हे सगळं आम्ही अनुभवतोय. हा
ते 20 मिळतात ना आपल्याला गावाकड,
हा हा.
तिकडं 50 आयुष्यभर कमवून घातलेले सुद्धा जे मिळत नाही ना,
हा हा हा.
ते इथं किती तर पटीने मिळते.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग इथं 20 महत्वाचे का महत्वाचे आहेत? तर बाकीचं तुम्हाला 20 पेक्षा किती तर पटीने जास्त आहे.
बरोबर आहे. निसर्गातून जे मिळणारं सुख आहे ते लय म्हणजे चांगलं आहे आपल्या आयुष्यासाठी.
आणि त्याच्यासाठी एकमेव पर्याय आहे माणसाच्या जन्माला आल्यानंतर विचारात शुद्धता, जगण्यात शुद्धता, आयुष्यात शुद्धता आणि नात्यात शुद्धता जर सांभाळायची असेल तर एकमेव पर्याय खिलारची दोस्ती.
बर बर बरोबर आहे.
मला दुसऱ्या इतर गोष्टीचं नाव नाही ठेवायचं.
बरोबर आहे.
पण जे खिलारकडून मिळतंय, जे खिलारकडून आपण कमवतो,
हा, बरोबर आहे.
तिथं पैशाच्या दृष्टिकोनातून आपण बघायचं नाही.
अच्छा अच्छा.
त्याला पैशाच्या दृष्टिकोनातून बघायचं नाही, त्याला ऑटोमॅटिक स्वरूप येतं.
बरोबर आहे. पण ऍक्च्युली कसं आहे आमच्याकडं म्हणजे मी आता तुमचे व्हिडिओ वगैरे बघतोय, कारण मी माझं शिक्षण 3 वर्ष सांगलीमध्ये झालेलं आहे.
बर.
सांगली साईडला एक गाव आहे सांगली जिल्ह्यातच.
बर.
तिथे पण तिकडं कसं आहे, तिकडं शेतकरी एकदम प्रोफेशनल टाईप शेती करतात.
बर.
ते म्हैशी वगैरे ते दुधासाठी जनावरे वगैरे सांभाळतात.
बर.
तुमचा व्हिडिओ बघितला ते सोलापूर साईडला, तर अजून एक मी एका म्हणजे वयस्कर आजोबा आहेत त्यांचा व्हिडिओ बघितला, ते कसं गौमूत्र वगैरे विकतात ते, परत गोबर वगैरे त्याचं शेण, त्याचे शेणी बनवून जरा ते विकतात, त्याच्यातून त्यांना हे भेटतं.
बर. हम्म हम्म हम्म
आणि दुधाचं तर एवढं एक उत्तम ते आहे ना की जे खिल्लारच्या दुधातून जे भेटतं ते कुठल्या दुधातून भेटत नाही.
हम्म. मग मला सांगा, ह्या ठिकाणी हा जर मुद्दा समजला असेल ना,
असं. हम्म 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 हम्म.
दुधातनं जे मिळतं ते विकत मिळत नाही.
बरोबर, नाहीच भेटणार ना.
मग आपण खिलारचा हा विषय पैशात किंवा धंद्यात कधीच सुरुवातीला डोक्यात घ्यायचा नाही.
बर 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 बर.
हे तुम्हाला आज कळलं का नाही, त्यातनं दुधातनं मिळतंय ते कुठं मिळत नाही.
बरोबर आहे.
हे मलाही कळतंय म्हणून मी करतोय.
अच्छा अच्छा अच्छा.
पण माणसाच्या आयुष्यात पैसा नावाचा जो आजार लागला का नाही, ते दुधातनं काय मिळतंय ते कळत नाही.
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
म्हणजे पैसा माणसाला डोकं दिले देवान,
बरोबर आहे.
आणि रस्त्यानं सुद्धा एक वन वे गेलं तर जातं, नाही तर ऍक्सिडेंट होतो, बरोबर आहे.
बरोबर आहे.
मग डोक्यात सुद्धा आपल्या ऍक्सिडेंट करायचा नाही, वन वे जायचं.
बरोबर आहे.
वन वे जायचं. तुम्ही जर वन वे जगत असताना जर पैशाचा मध्ये जर गोंधळ केला, ऍक्सिडेंट 100% फिक्स.
बरोबर आहे.
करता करता परमेश्वर म्हणतो का नाही आपण, किंवा कष्ट केल्यावर फळ मिळतं म्हणतो का नाही, त्याच्यामध्ये पैसा मिळत नाही असं नाही, पैसा ऑटोमॅटिक आपल्या मागे थांबतो.
हम्म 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 हम्म. बरोबर आहे.
आता शेळी पालन केलं, कुक्कुटपालन केलं भावान, बरोबर आहे,
बरोबर आहे.
त्यात राबतो, कष्ट करतो, पाठीमाग पैसा येतोच ना.
बरोबर आहे.
काय अगोदर पैशाचं टार्गेट ठेवून केलंय का त्या माणसानं?
नाही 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 नाही.
पण आवड पाहिजे, छंद पाहिजे त्या गोष्टी.
बरोबर आहे.
जोपर्यंत तुम्हाला आवड नाही, जोपर्यंत छंद नाही, तोपर्यंत त्या गोष्टीत काय आहे हे समजत नाही.
बरोबर आहे.
हा, प्रथम आवड निर्माण झाली पाहिजे.
बरोबर आहे.
सवड निघते, सवड निघाली की कष्ट होतं, कष्ट पूर्ण झालं की तुमचं रिझल्ट, तुमचं फळ, तुमचा पैसा ऑटोमॅटिक मागे तयार होतो.
बर बरोबर आहे. बरोबर आहे.
साधं उदाहरण देतो.
बरोबर आहे.
आता तुमच्या आयुष्यात पडलेला प्रश्न पहिल्यांदा मला मांडला, याच्या अगोदर कोणाला मांडलाय का न मांडलाय मला माहित नाही.
बरं.
ते आता तुमच्या जीवाला माहिती, पण माझ्या पुढे मांडल्यानंतर मी ज्या पद्धतीने उत्तर देतो ते बारीक लक्ष देऊन ऐकायचे.
बरोबर आहे.
जसा मांडला विचारण्यासाठी जसा प्रश्न पडला तसा शेवटपर्यंत मरेपर्यंत जर माझ्या विचारासोबत जर कट्टर राहिला
हा हा हा.
तर प्रेम करता करता सांभाळायला गायचं वासरू किती रुपयाला भविष्यात गेलं हे सुद्धा तुम्हाला झटका देऊन जाणार. आईला आपल्या मनी ध्यानी नव्हतं आणि आपल्या गाईचं वासरू एवढ्या रुपयाला कसं काय गेलं.
बरोबर.
लक्षात आलं का तुमच्या?
बरोबर आहे.
आणि त्याच ठिकाणी तुम्ही जर स्वार्थी भावनेनं पैसा कमवायच्या भावनेनं जर माझ्या विचाराचा वापर केला का नाही
हा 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 हा.
तर माझ्या विचारातून किंवा माझ्याशी दोस्ती करून ज्या वेळेला तुम्ही एखादी गाय घेता आणि तुम्ही माझ्या संग कट्टर राहत नाही किंवा मी सरळ शब्द बोलतो, मी सरळ धडाधड बोलतो, म्हणजे माझ्या संग जर एकनिष्ठ नाही राहिला तुम्ही माझ्या विचारासोबत, आणि समाजात अनेक ओळखी होत जातात आणि त्या अनेक ओळखीसोबत तुम्ही वाऱ्यासारखं पळता
हम्म हम्म हम्म. हा हा हा. हा हा हा. हा हा. हा हा हा. बरोबर आहे, बरोबर.
आणि कुठंतरी मग परत खड्डा पडला की नंतर तुम्ही माझ्याकडे येता आणि अडचण आल्यानंतर माझ्याकडे येता, पण त्यावेळेला माझ्या मनातून तुम्ही उतरलेला असता.
हम्म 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 हम्म.
मग तुमचं लाख रुपयाला ऐकायचं असलं तर ते मला पसंत नसतं.
बरोबर आहे.
मग ते 10,000ला कोणाला तर 5,000ला नाही तर कोणाला तर पाळायला द्यावं लागतं. मग त्यावेळेला तुम्हाला खिलार परवडत नाही.
बरोबर आहे.
म्हणजे खिलारमध्ये दोस्ती सुद्धा महत्वाची,
बरोबर आहे.
खिलारमध्ये गुरु पहिला महत्वाचा आहे
बरोबर.
आणि सगळ्यात महत्वाचं शहानिशा करता आली पाहिजे तुम्हाला स्वतःला.
बरोबर आहे.
आज मी जे काय बोललोय आता मला सांगा, मी कोणती तुमच्याकडे अपेक्षा ठेवून मागे बोललो नाही.
हम्म हम्म. बरोबर आहे.
मी माझं कार्य करतोय म्हणजे बडबडतो.
बरोबर आहे.
ह्यातून तुम्ही किती घ्यायचं, किती टिकवायचं, किती कट्टर राहायचं आणि किती माझ्यावर विश्वास ठेवायचा,
हा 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 हा. बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे.
ही तुमच्याकडं ही पाहिजे, कॅपॅसिटी पाहिजे की चेक करायची.
बरोबर आहे.
हा, त्यानंतर तुम्ही ह्याच्यात प्रवेश करू शकता खिलारमध्ये.
बर बरोबर आहे.
बाबा ह्या माणसाने सांगितलं, या माणसाने एवढा वेळ दिला आपल्याला, ह्या माणसाने तात्काळ फोन उचलला, नेमका ह्याचा काय फायदा ह्या माणसाचा?
हा हा. बरोबर आहे.
म्हणजे मी तुमचा फोन उचलला आणि मी लागलो बडबडायला, तर काय नेमका फायदा ह्या माणसाचा?
बरोबर आहे. बरोबर आहे.
हे तुमची क्षमता पाहिजे चेक करायची
बरोबर आहे.
आणि तेव्हा मग तुम्ही खिलारमध्ये पडा.
बरोबर आहे.
मग ह्या सगळ्या गोष्टी समजल्या तर खिलारमध्ये या, नसेल तर आहे तो दिवस योग्य आहे तुमचा.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर सांगताय तुम्ही.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
पैसा मिळतोय, जग करतोय म्हणून चुकून सुद्धा येऊ नका.
हा हा. बरोबर बरोबर आहे.
कारण जग
म्हणजे नुसतं व्हिडिओ बघून करणं म्हणजे ते चुकीचं आहे.
चुकीचं आहे. म्हणजे व्हिडिओनं व्हिडिओचं काम केलेलं असते, रंगरंगोटी करून जगाला दाखवून आपलं सदस्य वाढवायचे.
बरोबर आहे.
फोटोनं काम केलेलं असतंय, त्याचा त्या मालकाचा बैलाचा धंदा वाढायसाठी ते फोटोनं आकर्षकपणा दाखवलेला असतो.
बरोबर आहे.
फोटो व्हिडिओ हा व्यवसायाचा भाग झाला.
बरोबर आहे.
व्यवसायकारांचे साहित्य झालं, व्यवसायकारांचं मटेरियल झालं व्हिडिओ फोटो.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मग तुम्ही वास्तव त्यात उतरताना वास्तव गाठी बेटी घेऊन उतरवायचं. त्या फोटोतली जर गोष्ट तुम्हाला पटली, उदाहरणार्थ मोबाईलवरनं जाहिरातीवरनं माझी गोष्ट तुम्हाला बरी वाटली, तर पहिला इथं समोर येऊन तुम्ही भेटू शकता.
बर. हा हा. हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे.
किंवा XYZ तुमच्या गावातला कोणी जाणता माणूस असेल, जो तुमचा विश्वास बसला, सुरुवात करायच्या आधी त्या गोष्टीला भेटायचं.
हा हा. बरोबर आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला जो आत्मविश्वास येणार आहे, तुम्ही जो पैसा खर्च करणार आहे, तुम्ही जो वेळ देणार आहे, तो खरंच योग्य ठिकाणी, योग्य वेळी, योग्य अंतरावर, योग्य माणसाला जातोय का,
बरोबर आहे. हा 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 हा. बरोबर आहे.
ही पण आपल्याला पात्रता पाहिजे चेक करायची.
बरोबर आहे.
नाहीतर आज मी बडबडतो एवढं, उद्या लगेच फोन ठेवल्यावर दुसरा व्हिडिओ येतोय, दुसरा फोटो येतोय, म्हणजे आपला मीडिया सोडून इतर मीडियाचा फोटो व्हिडिओ येत आहेत.
हा. हो.
आणि मी माझ्या परीनं नैसर्गिक राहायचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे मी साधा राहतोय.
बरोबर आहे.
मला मूळ स्वरूपात जनता जागृत करायची आहे, त्याच्यामुळे मी मूळ स्वरूपात काम करतोय. पण तुम्हाला ऐकायपुरतं बरं वाटलं, तुम्ही सोडून दिलं समजा,
बर बर. बर बर.
आणि नंतर थोड्या वेळाने किंवा उद्या किंवा संध्याकाळी एक 10 मिनिटात अजून नंतर दुसऱ्याच कोणाचं काहीतरी दिसलं,
हा.
तर त्या ठिकाणी मन एका ठिकाणी थांबत नाही,
बरोबर.
पळतं.
हम्म.
अरे त्यानं असं सांगितलं, ह्यानं असं सांगितलं, त्यानं असा फोटो काढला, ह्यानं असा फोटो काढला, असा फोटो काढल्यावर असं मोठं होतंय, असा व्हिडिओ काढल्यावर असं मोठं होतंय.
हम्म.
अरे पण मूळ वेगळा असतं.
हम्म. बरोबर आहे.
आलं का लक्षात तुमच्या?
बरोबर आहे.
आता तुम्हीच मीडिया बघून किती अभ्यास केला असेल तुमच्या जीवाला माहीत, आणि मला जेवढा वेळ दिला तुम्ही त्याच्याबद्दल तुमचं परत आभार मानतो, ऐकून घेताय त्याबद्दल सुद्धा आभार मानतो.
बरोबर. बरोबर.
हम्म. झाले आता तुमच्या.
हॅलो दादा.
हा बोला.
एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
बोला.
मी आता आहे नोकरीवरती, बरोबर आहे.
बरोबर.
मी सुटणार आहे मी 3 वाजता.
बरं.
हा माझा नंबर आहे, लास्टला 05 आहे.
Okay okay okay.
मी तुम्हाला बरोबर 3, 3:15, 3:30ला मी कॉल करेन, कारण तेव्हा मी मोकळा असेन. आता नोकरीवरती असल्यामुळे मी जरा फोन जरा बंद करतो. हा, सॉरी.
निवांत.
हा,
नाही नाही, काय अडचण नाही.
चालेल चालेल, मी नक्कीच फोन करेन तुम्हाला.
हो हो, काही अडचण नाही.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तुम्हाला जेव्हा वेळ येतो तेव्हा.
आपलं नाव काय?
माझं नाव राज मळगे.
राज माळगे.
मळगे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हो.
तर धन्यवाद दादा.
हा, धन्यवाद.